सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील ऐतिहासिक वारसा असलेल्या साळशी येथील इनामदार श्री देवी पावनाई देवालयात रविवार 22 सप्टेंबर ते शनिवार 28 सप्टेंबर या कालावधीत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त येथील साळशी गावातील महिला व ग्रामस्थांनी एकत्र येत मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबविली. यामध्ये महिला बचत गट देखील सहभागी झाले होते. या हरिनाम सप्ताहात भजनी मंडळींनी दिंड्या घेऊन सहभागी व्हावे, तसेच सायंकाळी 7 ते 9 या वेळेत येणाऱ्या भजनी मंडळींसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे. या हरिनाम सप्ताहात सर्व भाविक भक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन समस्त साळशी ग्रामस्थ मंडळी, 12-5 मानकरी व देवस्थान विश्वस्त समिती यांच्या वतीने करण्यात आले आहे.
विजय कुमार सदानंद लाड, आता या साळशी देवस्थानचे ट्रस्ट सदस्य बोलतो आहे मी. आमचा आता 2024 सालाचा आता हरिनाम सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह 7 दिवसाचा जो असतो तो 22/9/2024 पासून 29/9 28/9/24पर्यंत होणार आहे. त्यासाठी आता ह्या मंदिराच्या संपूर्ण परिसराची आमच्या गावच्या सगळे महिला बचत गट वगैरे आहेत त्या आणि आमचे सगळे मित्र वगैरे सगळे ग्रामस्थ आहेत, यांनी याची सगळी साफसफाई करून केलेली आहे.
आजूबाजूच्या ही 84 खेड्याची अधिपती असल्यामुळे या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील दिंड्या घेऊन लोक येणार, त्यांचंही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्वागत केलं जातं.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.